नमस्कार. ट्रॅक्टरचे टायर फुटल्याने प्रकाशा पुलावर रहदारी ठप्प. आज सायंकाळी ट्रॅक्टरचे टायर फुटल्याने प्रकाशा पुलावरती दोन्ही बाजूने येणाऱ्या वाहनांनी प्रचंड गर्दी केली. मोठ्या प्रमाणावर रहदारी ठप्प झाल्याने पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी पाचारण व्हावे लागले. गावातील सामाजिक कार्यकर्ते व काही नागरिकांनी त्या ठिकाणी वाहतूक सुरळीत करण्यासाठी मदत केली. पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत व त्यांचे पथक त्या ठिकाणी पोहोचले व त्यांनी तात्काळ रस्ता मोकळा करण्यासाठी मदत केली. आपण बघू शकतो, रस्त्याच्या मधोमध अचानकपणे ट्रॅक्टरचा टायर फुटल्याने दोन्ही बाजूने रहदारी ठप्प झाली आहे. दोन्ही बाजूने लांबच लांब रांगा लागल्याने वाहनांचे कर्णकर्कश हॉर्न वाजू लागले व त्या ठिकाणी एकच गोंधळ पसरला. यातच सामाजिक कार्यकर्ते व त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन यांनी गांभीर्य राखून त्वरित मार्ग मोकळा केला. आपण बघू शकतो रस्त्यावरती लागलेल्या लांबच लांब रांगा. प्रकाशा येथील तापी नदीवरील पुलावरील ही घटना. सध्याच्या घडीला आपण बघू शकतो पुलावरती लागलेल्या लांबच लांब रांगा.
हा, चालते, बादल बादल चालते. सीधी घ्या, सीधी घ्या, रस्ता पेक इकडं सीधा जाऊ द्या. हा, पुरं जाम इकडे, पूर्ण जाम, गाडी नाही चालते.